अबोली भाग छत्तीस. थकलेल्या अवस्थेत अबोली कसेतरी पाय ओढत तिच्या रूमपर्यंत गेली. तिने दरवाजा उघडले. रूममध्ये पूर्ण अंधार होता. तिने हाताने चाचपडत स्विच ऑन केले तसे लाईटच्या प्रकाशाने रूम उजळून निघाली. तिने डोळ्याची उघडझाप केली आणि पुढे पाऊल टाकलेच की पॉपर्स फुटण्याचा मोठा आवाज झाला. तसे दचकून तिने समोर पाहिले तर अर्जुन आणि घरातील काही मेड गालात हसत तिला बघत उभे होते. ती गोंधळून सगळ्यांना बघू लागली. तिने रूममध्ये चौफेर नजर फिरवली तर रूम वेगवेगळ्या रंगाचे बलून, फुलं याने सुंदर सजवले होते. मधोमध एक सजवलेला टेबल, त्यावर केक ठेवलेला होता. ती आश्चर्याने त्याला बघतच आत आली. हे सगळं काय आहे? अबोली हातवारे करत त्याला विचारू लागले. तसे अर्जुनने गालात हसत तिच्यासमोर एक लिफाफा पकडला. ती अजूनही गोंधळलेली दिसत होती. त्याने नजरेनेच ते घ्यायला खुणावले तसे तिने ते घेतले. उघडून बघ, अर्जुन गालात हसत बोलला. तिने एकवार त्याला पाहिले आणि लिफाफा उघडून पेपर्स वाचू लागली. तसे तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. ती तशीच रडत खाली बसली. खूप मोठ्याने रडत होती ती. अर्जुन एकटक तिला बघू लागला. त्याचेही डोळे पाणावले. त्याने सगळ्या मेडला बाहेर जायला खुणावले. तो तिच्या जवळ बसला. अबोली. त्याने तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवले तशी तिने रडतच त्याला घट्ट मिठी मारली. एवढी की अक्षरशः अर्जुनचा तोल गेला. तो मागे पडणारच, पण त्याने स्वतःला कसे तरी सावरत तिला मिठीत पकडून ठेवले. पहिल्यांदा तो तिला एवढ्या जवळून अनुभवत होता. श्श्श, शांत हो, तुला तर खुश व्हायला पाहिजे. अर्जुन तिच्या डोक्यावरून हात फिरवतच तिला समजावू लागला. तशी ती त्याच्या दूर झाली. Thank you, thank you so much A J. ती त्याच्या डोळ्यात बघत हात जोडून त्याला बघू लागली. मी काहीच केले नाही. तुझी मेहनत, तुझ्या टॅलेंटमुळे तुझे सिलेक्शन झाले. अर्जुन तिच्या डोळ्यात बघत बोलला. तुम्ही मला मदत केली नसती तर मी केव्हाच अंधारात गुडूप झाले असते. कदाचित मी या जगातही नसते. अबोली हातवारे करत बोलली. डोळ्यातून पाणी वाहू लागले. आज ती एक पाऊल वर चढली होती, तेही फक्त आणि फक्त अर्जुनच्या साथीने. हे तुझे पहिले यश आहे अबोली. आणखी तुला खूप काही अचीव करायचे आहे. अर्जुनने गालात हसत तिचे डोळे पुसले. अबोली एकटक त्याला बघू लागली. आज फक्त त्याच्यामुळे तिला नवीन जीवन मिळाले होते. फक्त त्याच्यामुळे तिने मॉमला नकार द्यायची हिंमत केली होती. तिने मान हलवत होकार भरला.
चल, खूप झाले रडणे. आज तुझ्या नवीन आयुष्यातील सगळ्यात मोठा दिवस आहे, मग सेलिब्रेशन तर बनतोच. तिच्या हाताला पकडून तिला उभे करत सजवलेल्या टेबलजवळ घेऊन गेला. ती एकटक केककडे बघत होती. अर्जुनने केकभोवती कॅन्डल्स जाळले. तिच्या हातात चाकू देत नजरेनेच तिला कॅन्डल्स विझवायचे खुणावले. ती पहिल्यांदा असे सेलिब्रेट करत होती. लहानपणापासून भोसलेवाड्यावर ईशाचा बर्थडे असो की कोणते छोटे मोठे यश, नेहमीच मोठ्या थाटात सेलिब्रेट केले जायचे. पण अबोली नेहमीच या सगळ्यापासून वंचित होती. तिने पाणावलेल्या डोळ्यांनी त्याला पाहिले. अगं विझव ना कॅन्डल्स, अर्जुन बोलला तसे तिने एका हाताने डोळे पुसत खाली झुकून कॅन्डल्सवर फूक मारली. अर्जुन टाळ्या वाजवू लागला. तिने केक कट करून केकचे पीस अर्जुनच्या ओठाजवळ पकडले. यावर पहिला हक्क तुझा आहे, अर्जुन गालात हसत बोलला. त्याने तिच्या हातातील केक घेत तिला भरवले. तिने हसतच खाऊन घेतले. तिने दुसरा पीस कट करून त्याला भरवले. ती खुश होत सगळी सजावट बघू लागली. आज पहिल्यांदा कोणीतरी तिला स्पेशल फील करवून दिले होते. ती परत परत अपॉइंटमेंट लेटर वाचू लागली. नवजीवन मूकबधीर शाळेत तिचे टीचर म्हणून सिलेक्शन झाले होते. आज ती खूप खुश होती. तिने योग्य निर्णय घेतल्याचे समाधान तिच्या चेहऱ्यावर दिसत होते. अर्जुन तिच्या चेहऱ्यावरचा आनंद डोळ्यात साठवून घेत होता. मॉम बेडवर बसून विचारात हरवल्या होत्या. त्यांच्या डोळ्यापुढे अबोलीचा केविलवाणा चेहरा, तिने बाळ गमावल्याचे तिच्या डोळ्यातील दुःख आणि परत जुन्या दलदलीत न येण्यासाठी विनवण्याची धडपड, सगळं डोळ्यापुढे तरळून गेले. तुझी सगळ्यात मोठी गुन्हेगार तर मी आहे अबोली. निदान तुझ्या वडिलांच्या घरी तू सुखरूप तरी होती, पण आरवशी लग्न करून तर तुझे सर्वस्व गमावून बसलीस आणि याला जबाबदार फक्त मी आहे. मॉम विचार करू लागल्या. त्यांचे डोळे भरून आले. सोबत डोळ्यात गिल्ट, अबोलीसोबत वाईट केल्याचे. तेव्हाच रूममध्ये डॅड आले. त्यांना असे रडताना बघून जरा आश्चर्य वाटले. सुशी, अगं काय झाले? तुझ्या डोळ्यात पाणी? डॅड त्यांच्या शेजारी बसत त्यांचे हात हातात पकडून काळजीने विचारू लागले. मी मी खूप वाईट आहे ना सुनील? मॉम त्यांच्याकडे बघत कातर स्वरात बोलल्या. तू अशी का बोलत आहेस सुशी? तू खूप चांगली आहेस. तुझ्यामुळे तर आपला एवढा मोठा परिवार एकत्र बांधून आहे. डॅड मॉमला समजावू लागले.
मी खूप स्वार्थी वागले सुनील. माझ्यामुळे बिचाऱ्या अबोलीला खूप त्रास सहन करावा लागला. माहीत आहे, ती आई होणार होती. जाधवांचे वंश तिच्या उदरात वाढत होते. सुशीला त्यांच्याकडे बघत रडतच बोलल्या. काय? अबोली? अगं मग तू तिला सोबत घ्यायला गेली होती ना? मग काय झाले? ती आली का नाही तुझ्यासोबत? तिला एकटीला का सोडलेस तू? डॅड त्यांनाच रागवू लागले. आता त्याला काही अर्थ नाही सुनील. अबोलीला आपल्याकडे परत यायचे नव्हते. तसेही तिने तिचे बाळ गमावले आणि या सगळ्याला फक्त आणि फक्त आरव जबाबदार आहे. मी मी त्याला कधीच माफ करणार नाही, कधीच नाही. मॉम रडतच बोलल्या. बाळ गमावले? कसे? डॅड शॉक झाले. मग मॉमने त्यांना आरवने अबोलीसोबत काय केले ते सगळं सांगितले. ऐकूनच ते खूप शॉक झाले. अनबिलिव्हेबल! आरव? डॅडला तर बोलायला शब्दच मिळाले नाही. आपले संस्कार कुठेतरी कमी पडले सुनील. म्हणून तर आरव एवढा क्रूर वागला अबोलीशी. एवढी गोड पोर, वाटले तिच्या प्रेमाने हा त्या ईशाला विसरेल, पण झाले उलटेच. आरव तर ईशाला घेऊन त्याच्या घरात राहत होता, तेही अबोली असताना. किती काय काय सहन केले तिने. मॉम दुःखी स्वरात बोलल्या. त्यावर डॅडही शांत झाले. हम्म, खरं आहे. अबोलीसारखी मुलगी मिळायला भाग्य लागते, पण आरवने स्वतःहून त्याच्या नशिबाला लाथाडले. आता त्याला काहीच वाटत नाही, पण एक दिवस त्याचा पश्चाताप नक्कीच होईल त्याला. डॅड दूरवर बघत बोलले. राग येत होता आरवचा, पण ते आता काहीच करू शकणार नव्हते. बरं अबोली ठीक तर आहे ना? कुठे राहते ती? डॅड काळजीने विचारू लागले. मग मॉमने ती फ्रेंडसोबत असल्याचे सांगितले. सुशी, अगं तिचे ॲड्रेस तरी घ्यायचे होतेस. आपण तिला कधी भेटायला गेलो असतो ना, किंवा तिला आपल्या एका फ्लॅटवर राहू दिले असते. काहीही असले तरी ती आपली सून या नात्याने आपली जबाबदारी आहे, हे विसरू शकत नाही आपण. डॅड बोलले. नाही सुनील, मी पाहिले तिच्या डोळ्यात घुसमट होत होती तिची या सगळ्यात. आयुष्य तिचे आहे, जगू दे तिला तिच्या मनासारखे. सध्या तिला राहू दे तिच्या फ्रेंडसोबत आणि आपण आहोतच नेहमी तिच्यासोबत. मॉम अबोलीला आठवत बोलल्या. डॅडलाही त्यांचे म्हणणे पटले. दोघे कितीतरी वेळ अबोलीविषयी बोलत होते.
आम्हाला ना तुमची ईशा मुळीच पसंत नव्हती. पहिलेपासून अबोलीच आम्हाला सून म्हणून हवी होती आणि ती झालीही. पण आपलेच नाणे खोटे, त्यानेच तिची कदर केली नाही तर कोणाला काय बोलणार? आरवच्या कानात मॉमचे शब्द फिरू लागले. तसे त्याने वाईनचा ग्लास लगेच खाली करून घेतला. त्याच्या डोळ्यापुढे अबोलीचा हसरा चेहरा आला. बागेत बसलेली, त्याच्यासोबत इशाऱ्यात बोलणारी क्यूटशी ती. पहिल्या नजरेत तिच्या प्रेमात पडलेला तो. पण बोलता नाही येत एवढ्याशा कारणासाठी त्याने तिच्याशी बोलणे टाकले. रोज त्याच्या गॅलरीकडे व्याकुळ होत बघणारी तिची नजर आणि चोरून बघणारा तो. पण कसेतरी मनाला सावरून कायमचे तिच्या दूर होत ईशासोबत रिलेशनमध्ये आला. सुरुवातीला तर त्याला ती आवडत नव्हती, पण दोघे नकळत्या वयात फिजिकली जवळ आलेले आणि बस त्याला तिची सवय झाली. तो पुढे नावाजलेला बिझनेसमॅन झाला तर ईशा एक मॉडेल. जगाच्या नजरेत मेड फॉर इच अदर असलेले त्याने कधी अबोलीकडे वळून पाहिलेच नाही. पण नशिबाने त्यांची लग्नगाठ बांधली. पहिल्याच रात्री रागाच्या भरात त्याने तिच्यावर जबरदस्ती केली. तिचा केविलवाणा घाबरलेला चेहरा, हतबल ती कसेतरी विरोध करत होती, पण तो राक्षसासमान तिच्यावर तुटून पडला. प्रेग्नेंट असल्याची न्यूज दिली. किती खुश दिसत होती ती. तोही तर खुश झाला. पण हा पण त्याच्या रागावर वरचढ ठरला. शेवटी त्याने काढलेच तिला त्याच्या घरातूनच नाही तर आयुष्यातून. सगळं त्याच्या नजरेसमोर तरळून गेले. तसे त्याचे डोळे पाणावले. त्याने पॉकेटमधून अबोलीची प्रेग्नन्सी रिपोर्ट काढली आणि एकटक ते बघू लागला. बेबी? ईशाचा लाडीक आवाज आला. तसे घाईने त्याने ते रिपोर्ट त्याच्या वॉलेटमध्ये ठेवले आणि इकडे तिकडे बघत डोळे पुसून घेतले. ईशा त्याच्या गळ्यात हात घालून त्याच्या मांडीवर बसली. किती ड्रिंक करणार बेबी? खूप झाले ना आता. सगळं ठीक होईल. तू टेन्शन घेऊ नको. आपण लवकरच लग्न करू. ईशा त्याच्याकडे बघत त्याला समजावू लागली. तसे त्याने ग्लासवर मुठी घट्ट आवळून घेतले. आज मैं ऊपर आसमां नीचे, आज मैं आगे जमाना है पीछे. तिच्या आयुष्यातील सगळ्यात आनंदीदायी सकाळ. म्युझिक सिस्टमवर मस्त गाणे लावून मिररसमोर उभी राहून ती गाण्याच्या तालावर थिरकत होती. वर्कआउट करून अर्जुन त्याच्या रूमकडे जात होता की त्याच्या कानावर गाण्याचा आवाज ऐकू आला. तसे तो जागीच थबकला. त्याने हळूच दरवाजा पुढे लोटले तर अबोली मस्त डान्स करताना दिसली.
तो काही क्षण तिला बघतच राहिला. किती दिवसांनी तो तिला असे खुश बघत होता. नकळत हसू फुलले त्याच्या ओठावर. काही क्षण तिथे थांबून तो हसतच त्याच्या रूममध्ये निघून गेला. डान्स करताना अचानक तिची नजर मिररमध्ये दिसणाऱ्या तिच्या प्रतिबिंबावर पडली. ती एकटक स्वतःला बघू लागली. तिचा हसरा चमकदार चेहरा, डोळ्यात विशिष्ट चमक. तिचे तिलाच आश्चर्य वाटले, एवढे सुंदर हसू आहे तिचे. पण क्षणात मनात भीती दाटून आली. तिने स्वतःच्या चेहऱ्याला हात लावले. शंकाच आली तिला. तिचे हसू, तिचे सुख हे कोणी हिरावून तर घेणार नाही ना? नकळत भीतीच वाटली तिला. कारण जेव्हाही तिच्या आयुष्यात सुख येऊ पाहत होते तेव्हा असे काहीतरी व्हायचे आणि सगळी खुशी तिच्याकडून हिरावून घेतली जायची. तिचे डोळे नकळत पाणवले. तुम्ही स्वतःला कधी एकटे समजू नका. कधीही काही अडचण आल्यास मी आहे तुमच्यासोबत. अर्जुनचे शब्द आणि त्याचा हसरा चेहरा डोळ्यापुढे आला आणि नकळत हसू फुलले तिच्या ओठावर. तिने डोळे पुसले आणि हसतच आवरायला निघून गेली. अबोलीच्या जॉबचा पहिला दिवस. अबोली खूप एक्सायटेड होती तिच्या जॉबसाठी, तर मनात काहीसे दडपण. तिला जमेल ना? अर्जुन तिला स्कूलपर्यंत सोडायला आला होता. स्कूलच्या गेटजवळ कार थांबली तसे अबोली एकटक स्कूल बिल्डिंगकडे बघू लागली. तिने अर्जुनकडे पाहिले तर तो तिलाच बघत होता. त्याने नजरेनेच आत जायला खुणावले तशी तिने लांब श्वास घेत स्वतःला शांत केले. गालात हसत त्याला बाय बोलून कारमधून उतरली. ती आत जाईपर्यंत अर्जुन कारमध्ये बसून तिला बघत होता. त्याने एक नंबर डायल केले. काळजी घे, काही प्रॉब्लेम आले तर मला लगेच कळव. फोनवर बोलून त्याने कॉल कट केले आणि त्याच्या ऑफिसमध्ये निघून गेला. अबोलीने फॉर्मॅलिटी पूर्ण केल्या आणि स्टाफरूममध्ये गेली. सगळे टीचर्स तिला अनोळखी नजरेने बघू लागले. तिने सगळ्यांना हसत अभिवादन करत एका कोपऱ्यातल्या खुर्चीवर जाऊन बसली. न्यू जॉईनी? एक टीचर तिच्या जवळ येत बोलली. तिने होकारात मान हलवले. हॅलो मॅम, मी अपूर्वा देशपांडे. मी पण न्यू आहे, कालच आले. अपूर्वा मॅम तिच्यापुढे हात करत बोलल्या. तिने त्यांना पाहिले. तिच्यापेक्षा दोन तीन वर्षांनी मोठ्या असतील. दिसायला सुंदर, स्वभावाने प्रेमळ वाटले तिला. अबोलीने हसतच त्यांच्या हातात हात दिले. तिने बॅगमधून तिचे कॉलेज I D काढून त्यांच्यासमोर पकडले. अबोली भोसले? वाव, म्हणजे तुम्ही आर्ट टीचर आहात? अपूर्वा मॅम खुश होत बोलल्या. तसे तिने हसतच होकारात मान हलवली.
फ्रेंड्स, अपूर्वा मॅम हसतच बोलल्या. तशी अबोली त्यांना बघतच राहिली. नेहमी अबोल म्हणून हिणावल्या गेलेली ती कसे अचानक तिचे आयुष्य बदलले. तिच्या आसपास सगळे चांगली माणसे आणि पॉझिटिव्ह वातावरण तयार झाले होते. तिने हसतच त्यांच्या हातात हात दिले. त्या बोलतच होत्या की बेल रिंग झाली. ओके, मला क्लासमध्ये जावं लागेल. तुला काहीही अडचण आली तर मला सांग, अपूर्वा हसतच बोलली. तसे अबोलीने मान हलवून होकार दिला. अपूर्वा निघून गेली तसे अबोली हसतच त्यांना बघू लागली. एक एक करून सगळे टीचर त्यांच्या त्यांच्या क्लासवर निघून गेले. स्टाफ रूममध्ये अबोली एकटीच बसून होती. आज तिचे कोणत्या क्लासवर पिरियड पण नव्हते. पहिला दिवस असल्याने ती कॉलेजलाही जाऊ शकत नव्हती. तिने तिच्या बॅगमधून ड्रॉइंग बुक काढले आणि काहीतरी ड्रॉ करू लागली. काही वेळाने पिऊन तिला बोलवायला आला. ती लगेच प्रिन्सिपल ऑफिसमध्ये निघून गेली. तिने दरवाजावर नॉक केले तसे आतून एक भारदस्त आवाज आला. ती लगेच आत निघून आली. मिस अबोली, आज तुमचा पहिला दिवस, पण एका टीचरला इमर्जन्सी आल्याने घरी जावे लागले, तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही त्यांचा पिरियड घ्याल? प्रिन्सिपल सर तिच्याकडे बघत बोलले. तसे तिने खुश होत होकारात मान हलवली. तसेही तिला खूप बोर होत होते बसून. ओके, नेक्स्ट पिरियड त्यांचा आहे, आता तुम्ही जाऊ शकता, प्रिन्सिपल बोलले. तसे अबोली निघून गेली. ती खुर्चीवर बसून बेल होण्याची आतुरतेने वाट बघत होती, पण खूप वेळ होऊनही बेल काही झाली नाही. ती नाराजीत हातातील चॉक डस्टरकडे बघू लागली. चॉकसोबत खेळून हात अक्षरशः पांढरे झाले होते, तर तेच हात चेहऱ्यावर लागल्याने तिचा चेहराही. बेल झाली आणि ती खुश होत डस्टर चॉक उचलून घाईने तिच्या क्लासकडे निघून गेली. ती आत जाणारच, पण हे काय, क्लासमध्ये पहिले गेलेले टीचर अजूनही शिकवतच होते. ती दारातच थांबून त्यांचे बाहेर येण्याची वाट बघू लागली, पण ते सर बाहेर यायचं काही नावच घेत नव्हते. जवळपास पाच मिनिटं झाली ती वाट बघून. तिने आत डोकावून पाहिले तर मुलंही काहीशी कंटाळलेली दिसत होती. तिला रागच आला त्यांचा. सरांची नजर तिच्यावर पडली आणि त्यांना लक्षात आले टाईम झाल्याचे. लगेच त्याने त्यांचे बुक बंद केले आणि बाहेर निघून आले. तसे अबोलीने निश्वास सोडला. एक मोठा श्वास घेऊन तिने आत पाऊल टाकले तशी सगळी मुलं उभी झाली. किती सुंदर फिलिंग आली तिला. मनात आनंदाची लहर दौडून गेली. तिने हसतच सगळ्यांना बसायला खुणावले. पण नवीन टीचर बघून मुलं काहीशी गोंधळलेली दिसत होती. पण काय बोलणार? चेहरा पाडून मुकाट्याने सब्जेक्ट बुक काढले आणि सगळे तिच्याकडे नाराजीने बघू लागले. अबोली गालातच हसली.
ती एकटक मुलांना न्याहाळत होती. किती क्यूट होते सगळी मुलं. पाचवा वर्ग, दहा अकरा वर्षाची सगळी मुलं. काही काही तर चांगल्या घरचेही दिसत होते. दिसायला खूप सुंदर. त्यांना बघून तर कोणी बोलणारे नाही की यांच्यात काही कमी असावी. दिसायला इतर नॉर्मल मुलांसारखेच, पण देवाने त्यांच्यावर अन्यायच केले आणि या सगळ्या मुलांकडून बोलण्याची, ऐकण्याची शक्तीच हिरावून घेतली, जे सगळ्यांना खूप महत्त्वाचे असते. काही मुलांना कदाचित थोडं ऐकायला येत असावे, त्यांच्या कानाला कानमशीन लावलेली. तर काही मुलं हलके बोलण्याचा प्रयत्न करत होते, पण नीट बोलता येत नव्हते. त्यांचा घोंगरा कर्कशी आवाज क्लासमध्ये घुमत होता. तर काही मुलांना कान आणि वाचा दोन्हीही नव्हते. तिचे डोळेच भरून आले त्यांना बघून. मुलांकडे बघतच तिने डोळे उघडझाप करत गालात हसली. पहिले तर तुम्ही तुमचे बुक बॅगमध्ये ठेवून घ्या, अबोली हातवारे करत त्यांना बोलली. तसे सगळी मुलं गोंधळून एकमेकांना बघू लागले. ती हसत त्यांना बघत होती तसे कचरतच सगळ्यांनी बुक त्यांच्या बॅगमध्ये ठेवली. मी अबोली, तुमची ड्रॉइंग टीचर, अबोली हातवारे करत त्यांना त्यांच्या विशिष्ट लँग्वेजमध्ये बोलली. तसे मुलं खुश होत तिला बघू लागले. तिने सगळ्यांना त्यांचे नाव विचारले आणि अशीच छोटूशी चित्र ब्लॅकबोर्डवर काढले. सगळी मुलं त्यांच्या ड्रॉइंग बुकवर ते चित्र रेखाटू लागले. अबोली त्यांच्याकडे कुतूहलाने बघत होती. पहिलाच दिवस, मुलांची तिची एकच भाषा. तिला कुठलीच अडचण आली नाही. उलट त्यांच्यात खूप छान बॉन्ड तयार झाले होते. स्कूल टाइम संपले तशी अबोली खुशीतच घरी निघून आली. आरव अबोलीच्या कॉलेज गेटजवळ कारमध्ये बसून तिची वाट बघत होता. नजर सारखी गेटवर खिळलेली. कधी एकदा अबोलीला बघतो असे झाले त्याचे मन खूप बेचैन झालेले. कॉलेज सुटले तशी मुलामुलींचे ग्रुप एक एक करून बाहेर येऊ लागले. एवढ्यातच अर्णव आणि पुनीत बाहेर आले. अर्णवचा उतरलेला चेहरा बघून आरव गोंधळला. अर्णव नाराजीत पार्किंगकडे गेला तसे आरव कारमधून उतरून पुनीतजवळ गेला. हाय, कसनुसं हसत आरव बोलला. तसे पुनीत गोंधळून त्याला बघू लागला. हॅलो, पुनीत बोलला. कॉलेज सुटले वाटतं, आरवने कसेतरी बोलायची सुरुवात केली. हो, तुम्हाला कोणाला भेटायचे होते का? पुनीत बोलला. हो, म्हणजे ते अबोली, आरव अडखळत बोलला.
अबोली कोण? पुनीत संशयी नजरेने त्याच्याकडे बघू लागला. अबोली भोसले, याच कॉलेजमध्ये शिकते ती, आरव बोलला. हां, पण ती कॉलेजला आली नाही, पुनीत बोलला. कॉलेजला आली नाही म्हणजे? आरव तिच्याविषयी अधिक माहिती काढून घेऊ लागला. तुम्ही कोण आहात अबोलीचे? पुनीत त्याच्याकडे संशयित नजरेने बघू लागला. पण त्याच्या प्रश्नाने मात्र आरव चपापला. ते ते अबोली, हां, ती आमच्याकडे काम करायची, आरव नजर चोरून बोलला. पुनीतलाही माहीत होते ते कुठेतरी काम करत असल्याचे. मग त्याने सांगायला सुरुवात केली. माहीत नाही काय झाले, गेल्या वीस बावीस दिवसापासून ती कॉलेजला आलीच नाही आणि ती कुठे राहते कोणाला माहीतच नाही, पुनीत बोलला. तसे आरवला धस्स झाले. तेव्हाच अर्णव कार घेऊन आला. तसे त्याला बाय बोलून पुनीत निघून गेला. अबोली वीस दिवसापासून आली नाही? कुठे गेली असेल ती? अर्णव सोबत राहत नाही का ती? ती ठीक तर असेल ना? नकळत आरव घाबरला. चेहऱ्यावर घाम जमा होऊ लागला तर डोळ्यात हलके पाणी. तो तसाच नाराजीत कारमध्ये बसला. एकवार कॉलेज बिल्डिंगकडे बघून तो भरधाव वेगाने त्याच्या ऑफिसकडे निघून गेला. क्रमशः. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.